एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. jarange patil आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवराय.
जय शिवराय.
अं, ही आमची मराठा क्रांती मोर्चा मुंबईची टीम आहे. बरेचसे बांधव बाहेरून सगळे आलेले आहेत, महाराष्ट्रभरातून आलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता इथे वरती अं, स्टेजचं काम चालू झालेलं आहे. हे रात्री मला वाटतंय उशिरापर्यंत चालेल आणि पूर्ण आज कंप्लीट होईल, कारण की jarange patil साहेब उद्या मुंबईमध्ये सकाळी धडकणार आहे असं आहे. तर अं, आपल्या काय काय मागण्या आहेत आणि काय काय आपली भूमिका आहे ते आपले सूर्याजी सोनावणे मास्टर बोलतील.
जय शिवराय. मराठा समाजाच्या मागण्या ज्या आहेत या सरकारमध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना पूर्ण मागण्या माहीत आहे. समाजाच्या मागण्या सुद्धा आहेत, पण एक तुम्हाला एक शॉर्टकट मधले आपल्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत, jarange दादा का निघाले, कशासाठी निघाले आणि त्या मागण्या का गरजेच्या आहेत हे आप समाजाच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून समाज घटकाला आणि राजकीय नेत्यांना पोहोचणं खूप गरजेचे आहे. मराठा समाजाच्या मागण्या सगळे सोयरे हा अध्यादेश निघाला पण जी आर त्याच्यामध्ये अजून कन्वर्ट झाला नाही. मराठा समाजाच्या पन्नास टक्क्याच्या आतून म्हणजे आपण ओबीसी मधून आपल्याला आरक्षण हवंय. मराठा समाजाच्या मागण्या आहेत की सातारा गॅझेट असू द्या, हैदराबाद गॅझेट असू द्या, कायद्याच्या वर्किंग प्रोसिजरमध्ये त्याला घेतलं गेलेलं नाही. मराठा समाजाच्या आपल्या मागण्या आहेत की ज्या गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे दाखल झालेले अजून मागे घेतले नाहीत. मराठा समाजाच्या अजून अशा मागण्या आहेत, jarange दादांच्या समाजाच्या माध्यमातून अशा मागण्या आहेत की जे बांधव शहीद झाले, ज्या भगिनी शहीद झाल्या त्यांच्यावर त्यांच्या परिवाराला शासकीय नोकरी देण्यात यावी. विखे पाटलांनी जे आता उप समितीच्या अध्यक्षाच्या माध्यमातून ते बोलले की मराठा समाजाला सहा महिन्याच्या आतमध्ये आम्ही त्यांना नोकऱ्या देऊ, पण आमच्या तोंडाला नुसतं पाणी पुसायचं आणि गाजर दाखवायचं काम ह्याच्या पहिलं सरकार हे काय करत नाही. आम्ही jarange दादा या ठिकाणी उपोषण याचं कारणच ते की आमच्या मागण्या प्रलंबित आहेत, मागण्या आता पुऱ्या करा, नाहीतर सरकारला जे येणारं अल्टिमेटम आता दादांनी दिलेलंच आहे. मराठा समाज या ठिकाणी महाराष्ट्रातून या ठिकाणी येतोच आहे आणि आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत jarange दादा या आझाद मैदानातून आपला समाज आणि jarange दादा या ठिकाणी निघणार नाही. जय शिवराय.
गेल्या गेल्या बेचाळीस वर्षापासून मराठ्यांचा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षामुळे सरकारला आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व सरकारला मान्य आहेत. सरकारनं आता कोणत्याही चर्चेचा फास न करता निर्णय द्यावा, त्या निर्णयाची अपेक्षा आहे. सरकारला जर वाटत असेल की आपल्याला अडचण निर्माण होते, आम-, आम्हाला कोणतीही अडचण निर्माण करायची नाहीये, कारण सर्व बांधव ते मुंबईतले असोत किंवा महाराष्ट्रातले असोत ते सर्व आमचेच बांधव आहेत आणि महाराष्ट्र आमचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही पायीक आहोत. आम्हाला न्याय पाहिजे, समानतेचा न्याय पाहिजे, समतेचा न्याय पाहिजे आणि त्या न्याय हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारातून आम्ही आज इथं न्याय हक्क मागण्यासाठी आझाद मैदानावरती आलो आहोत.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. Jarange Patil आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Jarange Patil आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
उठ मराठा जागे हो,
आरक्षणाचा
उठ मराठा जागे हो, हर हर जय भवानी,
आरक्षणाचा धागा हो. जय शिवाजी.